इकडं सरकून बस अशी. काल लय पराक्रम केलाय तू व्हिडिओमध्ये. काल पूर्ण माझी तू का नाही बदनामी करून सोडलीस, बदनामी.
काय बदनामी केली?
काल काय काय व्हिडिओत बोलली तू?
करता असते बोलली की तापलंय करताव की मला काल जगू दिलाव का सारखंच तुमचं किरकिर किरकिर घरी राहिल्यावर.
लय ताप व्हायलंय तुला, राहू नको मग.
जाऊ का? जाणारच आहे, राहणार नाही.
किती काय काय कमेंट आल्या, मी कालपासून त्या कमेंट बघू बघून माझं डोकं फिरायलंय.
हं.
हा,
डोकं फिरायला माहीत आहे किती डोकं फिरतंय ते.
काय म्हणून असा तुला त्रास देतोय म्हणून एवढं सांगत बसली.
सांगत बसले उगच्या उगच कालवा करता. रोहनला आर्यनला परवा दिवशी का मारला?
तू आता तेच नको काढत बसू, काय तोंड फोडेल तुझा.
हा, तेच नको काढत बसू. हा, तोंड फोडील,
हा,
तोंड फोडील. बरंच उगं तुमचं ताप झालंय मला. मी राहणार नाही इथं, मी जाणार.
कुठं जाते
कुठं जाते? आई बाप नाही का मला?
माहीत आहे.
माहीत आहे मग असू द्या मग.
सोशल मीडियावर माझी बदनामी करते होय तू.
मग कुठं करू, कुठं करू? सोशल.
बोल, हा बनव व्हिडिओ, सांग हे बोल. पकड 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 पकड, पडला पण मोबाईल.
काय बोलू? हम्म, हम्म, बोल.
हा पकड, बोल काय काय करतोय तुला त्रास ते सांग.
हम्म,
बोल की हो, सरळ पकडायचा, इथं बघायचं कॅमेऱ्यात आणि बोलायचं.
हम्म,
बोल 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 बोल, काय बोलते ती.
हं. काय बोलू? हम्म,
अजून काय काय बदनामी करायची तुला ते कर, तुला फुल परवानगीच माझी.
हम्म,
काय काय तू नीट पकडून बोल.
हम्म.
कर बदनामी, काय बदनामी करायची तुला ते, तुला फुल माझ्याकडनं फुल चान्स.
चान्स.
हा, काय काय करतो मी तुला, काय काय त्रास देतो ते सांग.
बर. उगाच्या उगाच का कालवा करता?
काय कालवा करतो सांग अजून.
हां हां. अजून
बदनामी अजून
हां करणारच की बदनाम की.
कर की. हा,
माझी कसं मागं केलता बदनाम की?
तू वागलीस तशी.
हां हां, तुम्ही पण वागायला वागता तसंच, म्हणून त्यामुळं मी आता तसं वागणार की.
काय वागायलोय, दगड घालायलोय का तुला?
हां, काय वागायला दगड घालणारपेक्षा तू वेड माणसं बरी तुमच्यापेक्षा. तर हं, सायकल.
म्हणजे मी येडा, मी सायको, मेंटल.
हं,
चालतंय चालतंय. अजून अजून नाही नाही, बोल बोल, कर बदनामी.
हं,
काय मला दाखवूच नको, तिकडंच कर कॅमेरा.
हं.
काय काय बोलायचं ते बोल.
बोलू का? ताईनं दादांना लईच रोज किरकिर लावलाय आणि उगाच्या काय म्हणतंय, तुझं तोंडच तसलं आहे, तुझं तोंडच फोडील, माकड्यासारखं दिसतीस, असंच दिसतीस. उगाच्या उगाच माझ्या मागं कालवा चालू केला.
राहू का नको वा तसं वाटायलंय. आणि मला म्हणतंय तू जा जा म्हणल्यावर मी जाणारच की, इथं कशामुळं राहू मग? हो काय? हं.
तोंड कशाने म्हणलंय तुला?
माकड्यासारखं तोंड करतीस, मी काय माकड आहे का?
कधी बोललो तसं?
हं, कधी बोलला माहित नाही का मला?
का बरं तुझ्या आई बापाची शपथ तसं बोललो हम्म.
हं, आई बापाची शपथ खाऊ का? ज्वारीच्या ठिकाणी कोणी बोललं नाही, तसलं घाण तोंडात घालू नको ग.
कधी बोललोय तुला? कधी बोललोय तुला?
ज्वारी काढल्यावर पात लागले, पूजा इकडे ये मला काढू लाग. आता कसं हसायले गुलगुल, इकडे ये, पात लागली पूजा तुझी, आज माझी काढू, नंतर पाणी पीत बसू आपण दोघं.
हम्म.
होय, आता काय झालं? हा,
एवढ्या कामाचीच आहे तू.
कामाची
लय कामाची आहे ना तू. ते काढ तोंडात ना ते.
राहू द्या, मी कामाची नाही, मी कशाची नाही, मी राहणार नाही, मी जाणार.
हम्म. हम्म. नीट पकडून नीट बोल. अजून अजून दुखत नसतंय, होती सवय.
हात दुखायलंय माझा.
बोल.
काय सवय?
अजून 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 काय काय बदनामी करायचं राहून जाईल, विसरशील.
हम्म. हम्म.
हा, विसरू नको. अजून काय काय ताप होतोय तुला? काठी घेऊन बडवाईल.
हम्म.
सांग
आज मारा की मग उद्याच्याला पण ती सांगणार की.
सांग सांग.
सांगते की.
बोल बोल.
बोलायली काय? बोल बोल.
अजून काय काय होतंय बोल.
काय काय होतंय?
काय त्रास होतोय?
काय त्रास होतोय?
बोल बोल बोल. नाही नाही, तूच तूच कर, तूच तूच सांग सांग सांग.
हम्म. हम्म.
तो हात दुखत असेल तर ह्या हातात पकडायचा आणि बोलायचं.
हम्म. बरं का?
हम्म.
क्रिशा पप्पा कसं कालवा करतय ग? इकडे ये की, सांग की कसं कालवा करतय. आज आंघोळ केली नाही सांग की. इकडे म्हण हात.
मला दाखवूच नको. नाही नाही, बोल बोल बोल. काय अजून बदनामी करायची ते कर. हम्म.
काल आणलंय रेशन तर असंच भैल ठेवला की ह्यांचं कालवा लय चालू झालं, त्यामुळं भैल ठेवला. ते चांगलं पण केलं नाही अजून, आणि तसं ठेवला लईच कालवा लागलं ह्याचं. रेशन जाना तसं जाना असं जाना, सासऱ्याचं आणि माझं लई कालवा होतं म्हण त्यांना. आता आम्ही दोघं पण इथं राहणार ना, ती एकटंच राहू बापडी इथं, आम्ही जाणार असून. बोला त्यांच्याशी, पकडाय बाप.
हम्म. नाही बोल की तूच, माझ्याशी कशाला बोलायला लावती? ये इकडे ये ये. बदनामी करून थकशील तू. राहील अजून काही तर बोलायचं. अजून माझा कोणता त्रास सहन करते ना ते राहून जाईल तुझं.
इथं राहणारच नाही की आम्ही.
जा कुठं जायचंय तिथं कळतंय. मग मागच्या वेळेस समजलं नाही का? ती काठी आण क्रिशा. त्रिशा, तो दगड आणतो उचलून. पळ पळ पळ.
दगड.
तुला बघून माझ्या डोक्यातली आळी वळवळ करायली डोक्यात. माझ्या नजरेसमोर थांबू नको तू. त्रिशा, तू डोकं आउट करू नको, उग खाशील चापट. तुम्ही जाण्यापेक्षा मीच गेलेलं परवडेल ना, तुम्हालाच मोकळं.
जा की.
चालतंय, मीच जातो निघून. माझ्या एकट्यामुळं तुम्ही सगळ्यांना जाणं हे चांगलं नाही. मी एकटा गेल्यावर तुम्ही सगळे निवांत राहा. लय जीव वैतागलाय माझा. ज्याचं करावं भलं तेच उग हे करते म्हणायचं. तुझे कपडे आहे दाखव. आंघोळ कर की, पळ आंघोळ कर. हा, आंघोळ कर की त्रिशा.
परफेक्ट बापरे, लई फरक. गुलाबी टी शर्ट, ही टी शर्ट, ते जरा हिंदी तर कळ अच्छे कपडा पहन.